नमस्कार मंडळी, मी ashishmagar, स्वागत आहे तुमचं ATM GURU या यूट्यूब चॅनलवर. आणि सध्या चर्चा आहे महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांची. इतके अद्भुत कृषिमंत्री महाराष्ट्राला भेटले की त्यांनी नेमकं कृषी मंत्रीपद कशासाठी घेतलंय हे आता उद्देश त्यांचा स्पष्ट झालाय. तसंही त्यांच्या पार्टीचा उद्देश सगळा स्पष्ट आहे. एकीकडे 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख होतो, चक्की पिसिंग अँड पिसिंग म्हणून भर स्टेजवर जाहीररित्या वालगणना होतात, जाहीररित्या चर्चा होतात, जाहीररित्या आश्वासनं दिली जातात की 2 दिवसात ते जेलात असतील म्हणून, आणि दुसऱ्याच दिवशी ते राज्याचे उपमुख्यमंत्री असतात. असं मी म्हणत नाही, असं त्या ज्या पक्षासोबत ते गेले त्या पक्षाचे प्रमुख देशाचे पंतप्रधान असलेले मोदी साहेब म्हणले होते त्यांच्याबद्दल, आणि त्यांनीच त्यांना पक्षात घेतलं. ही गोष्ट अलिदा आपण सोडून देऊ, चला झाला गेला भूतकाळ झाला. पण आता त्याच पक्षाचे एक नवीन कृषिमंत्री जे आहेत ते कृषिमंत्री काय म्हणलेत तर इथल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर त्यांनी मीठ चोळलंय. एक प्रकारे मीठ चोळलंय म्हणण्यापेक्षा इथल्या शेतकऱ्यांना त्यांनी हिनवलंय, शेतकऱ्यांचा अपमान केलाय. बघा काय म्हणतात आपले कृषिमंत्री नवीन, तर एकदम भारी काय म्हणलेत की बाबा कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे ती अजितदादांनी मला दिली. तर अजितदादांनी त्यांना काय द्यायला पाहिजे होतं, त्यांना कुरण द्यायला पाहिजे होतं, आहे की नाही? म्हणजे जसं त्यांचं म्हणणं काय माहिती आहे का, यांचं काही चुकीचं नाही. आता यांचं काय म्हणणं असेल की बाबा रे अजितदादांनी स्वतःच किती 70,000 कोटीचा घोटाळा केला होता म्हणा, आहे की नाही? असं मी म्हणत नाही, असं मोदीजी म्हणले बरं का. परत तुम्ही माझ्यावरच येसाल. मोदीजी म्हणले 70,000 कोटीचा घोटाळा केला, चक्की पिसिंग पिसिंग जेल में जाईंग आणि दुसऱ्या दिवशी पार्टी में आईंग, पार्टी सोबत आईंग, उपमुख्यमंत्री होईंग वगैरे वगैरे जे झालं ते झालं. मग यांचं म्हणणं असं असेल की आमचा मोरक्या 70,000 कोटी खातो आणि तरी उपमुख्यमंत्री होतो आणि मला काहीच खायला भेटत नाही आणि मला कृषी मंत्रीपद देऊन ठेवलंय. आणि ते कृषी मंत्रीपद म्हणजे असं आहे की ती ओसाड गावची पाटीलकी आहे. पूर्वीच्या काळी पाटीलकी असायच्या, तुम्हाला माहिती आहे. पाटीलकीमध्ये काय असायचं, जर गाव चांगलं असेल, सिंचनाची सोय असेल, पाणी असेल, चांगली सुपीक जमीन असेल, कष्टकरी लोक असतील, त्या गावचं पाटील झालं की भरघोस उत्पन्न मिळायचं पाटलाला. म्हणजे पाटीलकी कशासाठी होती? उत्पन्नासाठी होती. उत्पन्नासाठी. कशासाठी होती? उत्पन्नासाठी. मग आता यायचं म्हणणं काय की कृषी मंत्रीपद सुद्धा कशासाठी आहे? उत्पन्नासाठी आहे. काय उत्पन्न मिळालं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जो 2-4 लाख रुपये पगार मिळतो त्याचा काही नाही, ज्या तुम्हाला कृषी मंत्री म्हणून सोयी सुविधा मिळतात त्याचा काही नाही, जे तुम्हाला फंडिंग मिळतं त्याच्यातले म्हणजे कोट्यावधी रुपयाचा तुम्हाला निधी मिळतो त्या निधीतले तुम्हाला कोट्यावधी रुपये मिळतात. प्रत्येक कामामध्ये टक्केवारी असते की नाही मी सांगायची गरज नाही, हे सगळं तुम्हाला मिळतं. पण एवढ्यावर तुमचं भागत नाही. तुम्हाला काय पाहिजे, एकतर कुरण पाहिजे चरायला, म्हणजे कंटिन्यू असे पैसे तुम्हाला ओढता आले पाहिजेत, है की नाही? कुरण चरायला पाहिजे. मग चरतंय कोण, तर ढोर चरतंय. ढोर माणूस चरते का नाही? माणूस अन्न खाते, ढोर चरते. मग ते कंटिन्यू चरता आलं पाहिजे, वरबडता आलं पाहिजे, घेता आलं पाहिजे, नाही काही तर ते पुरं उपटून घेता आलं पाहिजे, है की नाही?
असं तसं जमत नसेल तर मग मोठमोठ्या कृषीतल्या योजना, जसं की मुंबईमध्ये आता नेमकीच एक योजना झाली, मेट्रो, 36,000 कोटीची मेट्रो झाली तयार, उद्घाटन झालं, 10व्या दिवशी पुऱ्या पाण्यात गेली ती. त्याच्यात मेट्रोच काय माणूस सुद्धा घुसू शकला नाही त्याच्यामध्ये. कशी काय योजना केली आणि काय केली, पाण्याची विल्हेवाट कशी लावायची होती, काय लावायची, सगळे प्रश्न आली दा, सगळे कोमात जा. 36,000 कोटी जनतेचे बुडाले जाग्यावर. तसं आता मी म्हणत नाही बरं का, पेपरातल्या बातम्या आहेत, मी माझ्या मनचं काही सांगत नाही, पेपरात आलं ते सांगतो, जे बातम्यात आलं ते सांगतो, स्वतःचं काही नाही. तसं हे कुरण, यांना कुरण पाहिजे होतं, पण शेती हे काही कुरण नाही म्हणे यांच्यासाठी, ठीक आहे. म्हणजे मग हे ढोर नसावेत चरायला. मग आता दुसरी महत्वाची गोष्ट आहे की मग अफाट पैसा येईल अशा योजना शेतीमध्ये, पीक विमा. ह्याच्या आधीचे कृषिमंत्री माहिती आहे तुम्हाला, पीक विमात करोडो रुपयाचा घोटाळा, हजारो कोटी रुपयाचा घोटाळा, कंपन्याचा घोटाळा, त्या पक्षाचे घोटाळे सगळे उघडाले. आता ते बी करता येणार नाही म्हणा, कारण आता 1 रुपयात पीक विमा नाही म्हणा. मग तिकडून बी पैसे खाता येणं, म्हणजे पैसे चोरता पण येणं झालेत, म्हणजे चोर पण राहील नाही. मग नेमकं बाबा यायला कुरणासारखं कृषिमंत्री पद चरता बी येईना आणि चोरता बी येईना. मग हे चोर आहेत का ढोर आहेत? तर नाही म्हणे, हे पाटील आहेत. कोणते पाटील आहेत ते? ओसाड गावचे पाटील आहेत, ओसाड गावचे. म्हणजे कृषी मंत्रीपद कशासाठी असतं बघा, शेतकऱ्यांना सध्या रात्रीची वीज मिळते, रात्रभर त्यांना पाणी द्यायला, पिकांना पाणी द्यायला म्हणजे दारा धरायला बारा धरायला जावं लागतं. रात्र रात्रभर ते विचू काड्याचा विचार न करता शेतात असतात, रात्रंदिवस शेतात मेहनत करतात. वरचेवर या पिकांचे जे खत आहेत त्या खतांच्या किमती वाढतात, बिबियाण्यांच्या किमती वाढतात, मालाची किंमत मात्र मागच्या 10-10, 15-15 वर्षापासून सेम आहे. सोयाबीन 2012ला तेच होतं, आताही तेच आहे. सगळ्या किमती जशाला तशा, उडीद, मूग, सोयाबीन, हरभरा काय 5-50 5-50 रुपये वाढत असतील तर इकडं खतं वाढायलेत, मजुरी वाढायली, सगळं वाढायले. म्हणजे एकतर इथल्या जमिनींना सिंचनाची सोय नाही, त्याच्याबद्दल कृषिमंत्री साहेबाचं काही कर्तव्य नाही. दिवसा लाईट मिळत नाही शेतकऱ्यांना, त्याच्याबद्दल कृषिमंत्री साहेबाला काही घेणं देणं नाही. वरचेवर बी बियाणांच्या आणि शेती म्हणजे शेतमालाचे म्हणतो, बी बियाणांचे आणि खतांचे भाव वाढत आहेत, त्यांचं सुद्धा यांना काही घेणं देणं नाही. दिवसेंदिवस शेतमालाचे भाव कमी कमीच व्हायला लागलेत वाढायच्या ऐवजी, त्याचं यांना काही घेणं देणं नाही. यांना कशाचंच काही घेणं देणं नाही. साधे शेतकरी म्हणले पंचनामा करा, हे म्हणले काय ढेकळाचा पंचनामा करू का? आता ढेकळाचे पंचनामे केले असते तर उन्हाळ्यात प्रत्येक शेतकऱ्याला एका एका शेताचे कोटी रुपये भेटले असते भाऊ, कोटी. ढेकळाचे जर पंचनामे केले असते ना तर कोटी रुपये भेटले असते, कोटी रुपये एका एका शेतकऱ्याला, इतके ढेकळं निघले असते शेतात. तुम्हाला ढेकळाचे पंचनामे करायला नव्हतं सांगितलं, जे अवकाळी पावसामुळे नुकसान झालंय त्याचे पंचनामे करायला सांगितलं होतं. पण तुमची इतकी संवेदना मेलेली, संवेदनशील माणूस असला तर त्याला शेतकऱ्याबद्दल कणव राहील, जगाचा पोशिंदा आहे बाबा, आपण काहीतरी केलं पाहिजे. पण तुमच्यासारखे असंवेदनशील नेते जर कृषी मंत्री असतील या महाराष्ट्रातल्या कृषी प्रधान राज्याचे, तर याच्या एवढं मोठं दुर्दैव महाराष्ट्राचं नाही. तुम्ही ढेकळाचे पंचनामे करायचे का म्हणले, म्हणजे या वक्तव्यावरून तुमचा केला तेवढा निषेध कमीच आहे.
आहे की नाही? तुमचा निषेध जेवढा केला जाईल तेवढा कमी आहे, कारण की इथला शेतकरी रात्रंदिवस राबराब राबतो, त्याच्या पिकाला भाव मिळत नाही. एकतर पहिली गोष्ट, बोगस बियाण्यांच्या कंपन्या आल्या, त्याच्यावर काही ढेकळं कारवाई नाही. सोयाबीन तुम्ही 5 एकर पेरा, 1 एकर भरच उगवते, 4 एकर उगवत नाही भाऊ, कोणी कोणी विचारत नाही. डबल पुन्हा आणा, डबल पेरा. सोयाबीनची पेरणी सर्रास दुबार पेरणी व्हायली आपल्याकडं, कापसाची पेरणी सर्रास दुबार व्हायली. बरं, सोयाबीन आणि कापूस निघायले तर निघायले, त्याला फुलंच लागणं तर इकडून तिकडून फुलं लागले तर शेंगा लागणं तर बोंड लागणं तर लागला तर आळ्या पडायला तर तिकडून सगळं होऊन सुद्धा पाय पाय पाचली म्हणजे एखादी पायली, दीड पायली, 2 पायली जे काय थोडंफार तुमच्या पदरात पडलं शेतकऱ्याच्या, तर त्याला शेतकऱ्याचा भाव सुद्धा लागत नाही मार्केटमध्ये. म्हणजे इतकी बेकार आणि दयनीय परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. त्या शेतकऱ्यांच्या दयनीय अवस्थेमध्ये, दयनीय परिस्थितीमध्ये काहीतरी सुधार व्हावा म्हणून कृषी मंत्रालय आहे. पण ते कृषी मंत्रालयाचा जर मंत्रीच म्हणत असेल की मला चरायला किंवा खायला किंवा चोरायला भेटत नसेल तर मी ओसाड गावची पाटीलकी घेऊन काय करू, म्हणजे मला ज्याच्यातून ओरबडता येत नाही, खाता येत नाही, लुटता येत नाही, तर असं मंत्रीपद घेऊन मी काय करू? अजितदादा स्वतः तुपाशी आणि मला मात्र उपाशी, अशी जर यांची भावना असेल तर यांना नेमकं कशासाठी या पदावर ठेवलेलं आहे अजितदादांनी हे स्पष्ट केलं पाहिजे. म्हणजे नेताही त्याच लायकीचा आणि त्याचा कार्यकर्ता आणि त्याचे मंत्री सगळे जर त्याच लायकीचे असतील तर आपण काय बोलावं आणि कोणाला बोलावं? म्हणून जनतेला माझी कळकळीची विनंती आहे की अशा दलिंदर प्रवृत्तीच्या, नीच प्रवृत्तीच्या लोकांना आपण निवडून देतो. आपण विचार केला पाहिजे, आपण चांगली माणसं निवडून दिली पाहिजे. किमान निवडून दिल्यानंतर तरी त्यांचे चपला नाही उचलल्या पाहिजे आपण, त्यांच्या सतरंजा नाही उचलल्या पाहिजे आपण. एकदा तुम्ही निवडून दिलं ना एखाद्याला की पुढचे 5 वर्ष विरोधी पक्षात असल्यासारखं वागत जा, तुम्ही त्यांच्याकडून काम करून घेत जा, तुम्हीच त्यांचे पोस्टर लावायले गावोगावी गल्ली गल्ली. आता हे बी पोस्टर लावून टाका तुम्ही सगळीकडं, सगळीकडे लावा. कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे असं जे म्हणले ते याचे पोस्टर लावा आणि खाली शुभेच्छुक भैया दादा भाऊ है की नाही लावून टाका. म्हणजे काय, ते अजून आपल्या उरावर बसतील, घ्या बोकांडी यायला, आपलं काय म्हणणं आहे. तर माझं सगळ्या लोकांना एक कळकळीची विनंती आहे भावांनो, अशा लोकांकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे आणि अपेक्षा ठेवायची असतील तर त्यासाठी तुम्हाला योग्य पद्धतीने अशा लोकांचा समाचार घेतला पाहिजे. म्हणून मी म्हणतो की राजकारण्यांच्या नादी लागू नका, सत्तेतले असो, विरोधक असो, कोणते असो, नेते असो, उपनेते असो, गटनेते असो, मंत्री असो, संत्री असो, अहो जिल्हा परिषद सदस्य असेल का ग्रामपंचायतचा सरपंच जरी असला तरी अशा नेत्यांच्या नादी लागू नका. तुम्ही फक्त तुमच्या घरादाराकडे पहा, तुमच्या घराची प्रगती कशातून होईल त्याच्यावर वेळ खर्च करा, तुमच्या लेकराबाळांना चांगलं शिकवा आणि तुमच्या लेकराबाळांना शिकवण्यात, चांगलं शिकवण्यात जर काही अडथळा येत असेल तर मी आहेच, है की नाही. म्हणजे तुमच्या घरात जर तिसरी, चौथी, पाचवीची मुलं असतील आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की त्यांना मोठ्या इंग्लिश शाळेमध्ये टाकू पण टाकता येत नसेल, तुम्हाला जर वाटत असेल की त्यांना शहरामध्ये नेऊन ट्युशन्स लावू, मोठी 30-40 हजार रुपये वर्षभराची फीस भरू, पण असं जर तुम्हाला करता येत नसेल तर निराश होऊ नका, मी आहे. आपलं एक ॲप आहे ATM Guru education नावाचं, बघा ATM Guru education नावाचं ॲप आहे. या ॲपमध्ये आपण तिसरी, चौथी, पाचवी वाल्यांसाठी नवोदय आणि स्कॉलरशिपची बॅच घेत असतो. म्हणजे त्यांची पायाभूत आपण तयारी घेत असतो अगदी बेसिकपासून. ही बॅच दोन प्रकारची आहे. म्हणजे ज्यांच्याकडं 1 रुपया म्हणजे समजा पैसेच नाहीत बाबा, एकदम गरीब आहेत, ते पैसे भरू शकत नाहीत, पण पैशामुळं मुलगा हुशार आहे पण पैशामुळे शिक्षणात अडथळा निर्माण होतो, अशा सर्वांसाठी आपल्याकडे एक बॅच आहे. ती बॅच आहे फ्री. मग तुम्ही म्हणसाल सर फ्री म्हणजे कशी फ्री? तर एकदम फ्री भाऊ, तिला काही रुपया लागणार नाही, म्हणजे मी रुपयासुद्धा घेणार नाही. फक्त ते जे ॲप आहे, जसं यूट्यूबला आपण व्हिडिओ टाकतो, व्हिडिओ फ्री असते पण नेटला रिचार्ज मारावं लागते की नाही, तसं फक्त हे ॲप चालण्यासाठी ATM Guru education नावाचं जे ॲप आहे ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये चालण्यासाठी आणि प्ले स्टोअरला राहण्यासाठी त्या ॲपचे चार्जेस आहेत, हा माझे नाही, तर ते तुम्हाला 20 किंवा 30 रुपये लागत असतील, ते पण मला माहीत नाही, 20-22 रुपये काहीतरी लागतात, तेवढे चार्ज तुम्हाला करावं लागतील, ते ॲप घ्यावं लागेल. आणि याच्यामध्ये ही नवोदयची आणि स्कॉलरशिपची फ्री बॅच आहे, ज्याच्यामध्ये मागच्या वर्षभरात मी जेवढं काही शिकवलेले तेवढे सगळे 300 ते 400 व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. किंवा आपल्याकडे आणखी एक बॅच आहे, ज्यांना वाटत असेल आपण आपल्या लेकरासाठी थोडाफार खर्च करू शकतो, थोडाफार म्हणजे किती हो, तुमच्या मोबाईलच्या रिचार्जपेक्षाही कमी, तर थोडाफार जर तुम्ही खर्च करू शकत असाल तर एक आपली लाईव्ह बॅच आहे, ज्याच्यामध्ये मी रोज सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेला लाईव्ह येतो, दररोज 3 तास लाईव्ह लेक्चर घेतो, 3 तास त्यांना शिकवतो, त्यांचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप असते त्याच्यावर मी रोज स्वाध्याय पाठवतो आणि त्यांना दर शनिवारी आणि रविवारी टेस्ट घेतो, त्याचं सोल्युशन देतो, म्हणजे एकंदरीत पूर्णपणे अभ्यास करून घेतो. ही बॅच कशासाठी? तर ही बॅच याच्यासाठी आहे, जे भंगिरे म्हणतात ना की तुम्ही इकडे फुकट द्यायले मग इकडून पैसे काढून घ्यायले, तर असं कोणाला वाटत असेल की इकडची ही बॅच बी फुकट असावं, तर त्यांना फक्त माझं महिन्याचं येणारं 10-12 हजार रुपयाचं जे लाईट बिल आहे, म्हणजे AC, हे स्टुडिओ, हे बोर्ड, हे सगळं जे आहे लाईट बिल, हा जो खर्च आहे इंटरनेटचा सगळा खर्च, तेवढा कोणीही मला पेड करावा महिन्याभराचा, मी ही बी बॅच फ्री ठेवतो, दोन्ही बॅच फ्री ठेवतो. ठीक आहे, ओके. फक्त खर्च भागावा म्हणून, नाही तर ही बॅच जर फुकट दिली नसती, याच्यामध्ये 12,000 मुलांनी आतापर्यंत ॲडमिशन घेतले. कोणत्या फ्रीवाल्या बॅचमध्ये 12,000 मुलांनी. जे बोंबलतात ना, खालून ट्रोलिंग करतात ना 40 पैसेवाले भिकारचोट, तर त्याला म्हणतो तू या 12,000 लोकांचे फक्त 100-100 रुपये जरी मला दिले तरी बस झाली भाऊ, मग तू बोंबल काय बोंबलायचं ते, हे की नाही. तर तसं आहे ते. त्याच्यामुळं लोकांच्या नादाला लागू नका, तुमचा फायदा कशात आहे, तुम्हाला काय चांगलं मिळते ते पहा. आणि आपण फुल नाही फुलाची पाकळी समाजासाठी केलं पाहिजे ही भावना ठेवा. लोकांना लुटण्यापेक्षा, ओरबडण्यापेक्षा तुम्हाला काय देता येते तुमच्याकडचं समाजाला याचा विचार करा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या ATM Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ATM Guru education हे ॲप डाउनलोड करून घ्या तुमच्या घरात लहान मुलं असतील तर. आणि त्याचबरोबर या ॲपमध्ये काही अडचण येत असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल बॅच घ्यायला किंवा काय करायला, तर 8830370068 या नंबरवर दिनेश सरांना कॉल करा. ठीक आहे, थांबूया इथं. धन्यवाद.